बहुप्रतीक्षित हणबरवाडी धनगरवाडी उपसा जलसिंचन योजनेचा टप्पा क्रमांक एकचे पाणीपूजन सोहळा आज गायकवाडवाडी तालुका कराड येथे कराड उत्तरचे आमदार मनोज दादा घोरपडे यांच्या हस्ते संपन्न झाला यावेळी ज्येष्ठ नेते वसंतराव जगदाळे महेशकुमार जाधव प्रमोद गायकवाड संपतराव इंगोले तसेच मान्यवर उपस्थित होते यावेळी पाणीपूजन करून कलश मिरवणूक काढण्यात आली Kaçma ya,